सांगतो 2 मिनिटामध्ये. आपण हा जो कलश इथं बनवला, ह्या कळसाची स्थापना केली आणि हा कलश याला जे तुम्ही दोन्ही हात लावले आणि हा कलश अभिमंत्रित केला. मी सांगेल ना ताई, मी सांगेल. हा कलश अभिमंत्रित केला. अभिमंत्रित केलेला हा कलश तुमच्या कपाळी लावला. हे जे कपाळ आहे, इथं भाग्यरेषा असतात आणि या भाग्यरेषेमध्ये दोन प्रकारे भाग्य असतं, एक सौभाग्य, एक दुर्भाग्य. जेव्हा आम्ही तो मंत्र म्हटला, तेव्हा आम्ही त्या मंत्राचा अर्थ असा आहे की हे नारायणा, हे श्रीकृष्णा, आज माझा हा भाग्याचा दिवस आहे की मी या इथं बसलेलो आहे. कोणतं तरी तुमचं असं नक्की पुण्य आहे, नक्की तुमचं असं कोणतं तरी भाग्य आहे की हे 2 दिवस तुमच्या इथं लिहिले गेले. तर त्या भाग्यानुसार आम्ही इथं आलेलो आहे. तर हे परमेश्वरा, माझं भाग्य असंच पवित्र असायला पाहिजे, असंच निर्मळ असायला पाहिजे, असे चांगले सत्कार्य माझ्या हातून हे नेहमी सदैव घडत राहायला पाहिजे. त्याचप्रमाणे जे काही दुर्भाग्य असेल माझ्या आयुष्यामध्ये पूर्वजन्माच्या कर्मानुसार, ते डिलीट व्हायला पाहिजे. दुर्भाग्य मला औक्षण केलं त्यांना नमस्कार करा आणि दक्षिणा द्यायची. तुमच्याकडे घ्या, ही दक्षिणा तुम्हाला मिळालेली आहे.
हो, असं काय करता तुम्ही?
त इन्द्रस्याधिपते प्रजां वेदाः सुखदा पश्चादेवस्य सवितुराधिपते चक्षु म्हणून हा कलश तुमच्या कपाळी लावला. त्यानंतर या कळसातलं पाणी तुम्ही तांब्याच्या प्लेटमध्ये टाकलं. त्यावेळी ते मंत्र असे होते की हे परमेश्वरा, माझ्या गावामध्ये, माझ्या घरामध्ये शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु, धन धान्य, पुत्र पौत्र यांची सगळ्यांची समृद्धी आमच्याकडे असायला पाहिजे. द्रोणामध्ये जेव्हा पाणी टाकलं त्या वाटीमध्ये, ते मंत्र असे